की ताई आधी तुम्ही एक स्त्री म्हणून त्या मुलीकडे, त्या स्त्री बाईकडे जायला पाहिजे होतं. त्या बाईला तू बाबा एवढं भडक का बोलते आणि तू भडक जर बोलते तिची वास्तवता काय आहे, तुला बाबा काय समस्या आहेत त्या आम्ही दूर करतो. तुमच्या नेत्यांचे चांगले गुण तिथेपर्यंत पोहोचवायला पाहिजे होते. नेते हो, भाजपचा पदाधिकारी हो, दक्षिण मुंबईतल्या पदाधिकारी हो, मला खरं तर कीव येते की तुम्ही एका घरंदाज स्त्रीला, एका कौटुंबिक स्त्रीला, एका सामाजिक विषय हाताळणाऱ्या स्त्रीच्या विरोधात एफ आय आर करताय. लायक नालायक असे काहीतरी शब्द वापरलेले आहेत. तर हे सगळे डिक्शनरीतले शब्द आहेत मुळात. हे सगळे डिक्शनरीतले शब्द आहेत. डिक्शनरीत चुकीचे शब्द काय येतील बरं? तिचा रोष कदाचित भावनेच्या भराचा असेल, परंतु कुत्रा हा तुम्ही तुम्ही सकारार्थी घ्या ना, ती बाई व्यथित झालेली आहे, भ्रमिष्ट झालेली आहे असं समजा. पण तुम्ही त्या कुत्र्याचा अर्थ असा घ्या, प्रामाणिकपणा म्हणून घ्या. सत्तेशी प्रामाणिक असणारे लोक आता तुम्ही सत्तेशी किती प्रामाणिक आहात हे दाखवून द्या. ज्या ज्या केसेस होतात सोशल मीडियाच्या ज्या कायद्यान्वये तुम्हाला संविधान ज्या प्रमुख गोष्टी देतं, म्हणजे बोलण्याचं स्वातंत्र्य देतं, त्या भावनेत ती बोलली म्हणून तुम्ही देखील ह्यांनी देखील मोठ्या मनाने तिला विचारायला जायला पाहिजे होतं आणि त्यावरती भाषा.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार मंडळी, मी तेजश्री गायकवाड. तुम्ही पाहतात South Mumbai News. आज आपण एक अशा म घटनेबद्दल बोलणार आहोत. ते सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संविधानात दिलेलं असतं की सगळ्यांना बोलण्याचा हक्क आहे, पण ते कदाचित कोणापासून हिरवलं जात आहे का, त्यांचे मतं काय आहेत ते न सांगता न कळता ते दुसऱ्या पद्धतीने मोडलं जात आहे का? तर तेच सरांकडून आज आपण भेटणार आहोत, मकरंद सरांना. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचे मतं काय आहेत ते.
एल्फिन्स्टन ब्रिजचं जे तोडकाम झालं त्या तोडकामाच्या वेळेला ज्या नागरिकांना विश्वासात घेऊन काम करायला पाहिजे होतं, ज्या नागरिकांना विश्वासात न घेता तिथल्या चाळकऱ्यांना त्रास होईल अशा पद्धतीची भूमिका घेऊन स्थानिक लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या पद्धतीचे आश्वासनं दिली. म्हणजे कालिदास कोळंबकरांनी एल्फिन्स्टनच्या त्या भागाकडे आणि या भागाकडेही आश्वासन देताना सांगितलं की मी तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय, तुमची संयुक्तिक बैठक लावल्याशिवाय, तुमचा त्रास दूर झाल्याशिवाय या ब्रिजच्या तोडकामाला घेणार नाही. आणि तरीही शासनातला तो म आमदार असून, शासनातले ते मंत्री असून देखील त्यांनी तोडकामाला सुरुवात केली. याचा अर्थ त्यांनी नागरिकांच्या मुख्य भूमिकेची प्रतारणा केली. त्यांनी त्यांना जी मतं देऊन त्यांना ज्यांनी निवडून दिलं त्या मतदारांशी त्यांनी प्रतारणा केली आहे. दुसरा राहिला प्रश्न की काल परवा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून काही मुलाखती घेण्यात आल्या आणि त्या मुलाखतीमध्ये एक पुरुष एक स्त्री एकदम टोकाची भूमिका घेऊन ती बोलली. खरं तर मला त्या टोकाची भूमिका ती स्त्री घेऊन बोलताना तिची पोटतिडीक दिसली आणि पोटतिडीक ती अशी होती की त्या बाईचं जर मुलगा कुठे कामाला जात असेल तर तो किती वाजता कामाला जातो आणि किती वाजता येतो. आजच्या ट्रॅफिकच्यामुळे त्याला तीन तास तर कामाच्या त्या प्रवासाच्या व्यवस्थेत जात असेल, त्याला पगार जो मिळतो तो कितकासा मिळतो, तो जे जे ख तास खर्च होता तर त्याच्या पदरात जे पगार मिळतो आणि तेवढा वेळ घरापासून दूर राहिल्यामुळे त्या बाईचा जो जीव आहे तो तात्काळणीला पडत असतो. ती आई असेल, मग ती नवऱ्याची बायको असेल किंवा ती अजून आपल्या बहिणीचा भाऊ असेल, तर तो जो पुरुष, ती जी स्त्री घराबाहेर राहते तर तो घराबाहेर राहण्याचं खरं कारणही ट्रॅफिक समस्या आणि त्यात हा पूल तोडलेला आहे. जर खऱ्या अर्थानं या पूल तोडण्याबद्दल ती बाई जर पोटतिडकीने मांडली, तिने काय काय मांडलं मी वाचलं आणि त्याबद्दल भाजपच्या एका माझ्या सहकारी माझ्या का वडीलधाऱ्या नेत्याच्या मुलीने स्टेटमेंट दिलं की ती म्हणे की बाबा आम्ही एफ आय आर दाखल केला आणि अमुक दाखल केला. मी त्या ताईला फेसबुकद्वारे, सोशल मीडियाद्वारे विनंती केली की ताई, आधी तुम्ही एक स्त्री म्हणून त्या मुलीकडे, त्या स्त्री बाईकडे जायला पाहिजे होतं. त्या बाईला तू बाबा एवढं भडक का बोलते आणि तू भडक जर बोलते तिची वास्तवता काय आहे, तुला बाबा काय समस्या आहेत त्या आम्ही दूर करतो. तुमच्या नेत्यांचे चांगले गुण तिथेपर्यंत पोचवायला पाहिजे होते आणि एक स्त्री म्हणून ते शूट करायला पाहिजे होतं आणि त्या बाईला विनंती करून बाबा तू हे शब्द मागे घे अशी विनंती करायला पाहिजे होती. कारण ती बाई, मी जी माहिती घेतली त्याप्रमाणे ती काय राजकीय वंशातली बाई नाही किंवा राजकीय पदावरची बाई नाही किंवा ती कोणतीही लोकप्रतिनिधी नाही ज्याच्यामुळे तिला ती राजकीय समज असेल. जर तिला जर काही समज असेल तर ती फक्त कौटुंबिक आणि सामाजिक समज असेल आणि कौटुंबिक आणि सामाजिकरित्या तिने पाहता वाढलेली महागाई आणि वाढलेली बेरोजगारी, वाढलेला भ्रष्टाचार आणि मला असंही कळलं की ती बाई कुठल्या तरी ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहते म्हाडाच्या. याचाच अर्थ की आपण पाहतो की बाबा सायनला जे काय ट्रान्झिट कॅम्प बांधण्यात आलेलं आहे संक्रमण शिबिर, त्याचं नाव दिलं आहे प्रतीक्षा नगर. का दिलं आहे तर त्यांनी वर्षानुवर्षे त्या प्रतीक्षेत राहायचं आणि त्या प्रतीक्षा नगरातच राहायचं. मग किती वेळ प्रतीक्षा करायची? ह्या वैफल्यग्रस्त भावनेतून ती बाई ज्या ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहते आहे त्या ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहते, याचा याचा अर्थ तिची मूळ इमारत तोडलेली आहे. मग ती तोडलेली इमारत, ते परागंदा झालेले लोक आहेत, ते स्ट्रँडेड झालेले लोक आहेत, ते तिकडून इकडे राहायला आलेले लोक आहेत, त्यांच्या मूळ भावना त्यांच्या मूळ वास्तीशी निगडीत आहेत. तर ती बिल्डिंग बांधून देणं हे क्रमप्राप्त आहे की ही नवीन पूल बांधणं हे क्रमप्राप्त आहे? मग जर नवीन पूल बांधणं क्रमप्राप्त आहे आणि आपलं भारताचं तंत्रज्ञान जर एवढं प्रगत आहे, त्याने आधी पुलाच्या बदल्यात पूल बांधल्यानंतर हा पूल तोडणं हे गरजेचं आहे की डायरेक्ट पूल तोडणं गरजेचं आहे? कारण की लोणपळचा पूल तोडल्यानंतर जी सात वर्ष त्या पूल बांधण्याला झाली, आता हा जर पूल तोडला तर किती वर्ष जाईल? ओके, हा पूल मुंबईतला जो पन्नास लाखाचा जो लो जे जनसमुदाय राहतो पस्तीस लाखाचा, तो प्रभादेवी, वरळी, त्याच्यानंतर महालक्ष्मी, त्याच्यानंतर लोणपरळ, डिला रोड ह्या भागात राहतो आणि त्यांना जर के एमसारख्या, वाडियासारख्या किंवा टाटा हॉस्पिटलसारख्या, गांधी हॉस्पिटलसारख्या, कामगार हॉस्पिटलसारख्या ठिकाणी जायचं असेल तर तो पूल ओलांडून जावं लागतं, ओलांडून यावं लागतं. आता त्यांना सात किलोमीटर लांबून, म्हणजे जे टॅक्सीचं बिल पन्नास रुपये व्हायचं ते आता दोनशे रुपये टॅक्सीचं बिल होणार आहे आणि त्या टॅक्सीचं बिल होण्यापेक्षाही तो जो माणूस ॲम्ब्युलन्समधून जर गेला तर तो जिवंत राहणार की हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंत मरणार ह्याची भ्रांत उरलेली नाही. आणि अशा परिस्थितीत ती व्याकुळ झालेली महिला आहे आणि त्या व्याकुळतेने म्हणजे भ्रष्टाचाराने, बेरोजगारीने, महागाईने त्रस्त झालेली, आपल्या घराच्या चिंतेत असलेली, घर तिचं पाडलेलं आहे, ट्रान्झिट कॅम्पमध्ये गेलेलं आहे, आधी जी इमारत पाडली ते बांधण्याऐवजी शासन पुलच बांधत आहे. मग हा विकासाचा मार्ग घरापासून सुरुवात व्हायला पाहिजे का पुलापासून सुरुवात व्हायला पाहिजे? दळणवळणाची समस्या ही आधी माहिती करून घेऊन तिचा पर्याय शोधून मग ती दुसरं आपण बघा ना, एखादं घर जेव्हा आपण बघतो किंवा शासन बघतं त्यावेळेला घर तोडताना आधी दुसरं घर उपलब्ध करून देतं, तसं ब्रिज तोडताना आधी दुसरा ब्रिज उपलब्ध करून द्यायला पाहिजे होता. मुळात त्या बाईची जी काय व्यथा आहे ती आधी समजून घेऊन या सगळ्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी त्या बाईकडे जायला पाहिजे होतं, तिला विनंती करायला पाहिजे होतं आणि तिला समजावून देऊन त्यांच्या नेत्याचं वैशिष्ट्य समजावून देऊन त्यांच्या कार्याचं कुशलतेचं वैशिष्ट्य समजून देऊन मग तिच्यावरती जर तरी तिने ऐकलं नाही आणि तिथं खरंच राजकीय विषतेने विषमतेने प्रेरित झालेली असेल हे जर समजलं असेल तर मग तुम्ही जाऊन तक्रार दाखल करायची होती, अन्यथा तुम्ही त्या बाईच्या विरुद्ध तक्रार दाखल करताय. मी मला तुमच्या बुद्धीची, भाजपचा नेते हो, भाजपचा पदाधिकारी हो, दक्षिण मुंबईतल्या पदाधिकारी हो, मला खरं तर कीव येते की तुम्ही एका घरंदाज स्त्रीला, एका कौटुंबिक स्त्रीला, एका सामाजिक विषय हाताळणाऱ्या स्त्रीच्या विरोधात एफ आय आर करताय. येणाऱ्या काळामध्ये मुंबईतल्या सगळा स्त्री समाज हा तुमच्या विरोधात उलटल्याशिवाय राहणार
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. बावीस वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
नाही. याचं कारण असं आहे की ती स्त्री ज्या व्याकुळतेने बोलते आहे, ती स्त्री ज्या काळजीने बोलते आहे, ती स्त्री ज्या भूमिकेतून बोलते आहे, ती भूमिकाच समजून घेण्यासारखं जर तुमच्याकडे मन नसेल तर मग मतं मागायला ज्यावेळेला तुम्ही त्यांच्या दारामध्ये जाल त्यावेळेला ते तुम्हाला तुमची परिस्थिती दाखवून देतील. आणि ज्या माझ्या आदर्श माझे कार्यकर्ते होते त्यांच्या मुलीने ती स्टेटमेंट दिली, मला त्या स्टेटमेंटवरती पण खरं तर विचार करण्यासाठी भाग येतो. ताई गं, तुला माझं अपील आहे, तू महिलांची उमेदवारी लढवणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये मला कळतं आहे की तू महिलांच्या मग तुझा वॉर्ड राखीव झालेला आहे आणि तू महिलांची उमेदवारी लढ लढणार आहेस. तुला प्रत्येक महिला जर विचारल्या की बाई गं त्या महिलेची कंप्लेंट केली तिच्या महागाईच्या संदर्भातलं, रे बेरोजगारीच्या संदर्भातलं, तिच्या तरुण मुलांच्या व्यस्ततेच्या संदर्भातलं त्यांच्या म मुजोरी मालकांची जी मुजोरी वाढलेली आहे गुजराती मारवाडी यांची, ज्यांची तुम्ही मांडलिक म्हणून काम पाहताय, त्यांची मुजोरी थांबवण्याच्या संदर्भातली जी व्याकुळता आहे ती तुम्ही दूर करणार आहात का? ती दूर करणार असाल तरच आमच्या विभागामध्ये मतदान मागायला या. माझ्या कित्येक स्त्रियांशी आज बोलणं झालं, त्या स्त्रिया ह्याच भूमिका घेत होत्या. म्हणजे तीस ते पस्तीस स्त्रिया माझ्याबरोबर वैयक्तिक बोलल्या की दादा तुझं बघितलं का काय चाललंय, दादा तुझं बघितलं. कारण गेल्याच आठवड्यामध्ये त्याच ताईंबरोबर मी बोलत होतो आणि त्याच ताईंना मदत करण्याच्या दृष्टीने आम्ही ठरवत होतो, कारण तिच्या वडिलांना पुगावकरांना आम्ही मदत केलेली होती आणि त्याच मदतीच्या दृष्टीने आता तुझी भूमिका काय आहे. कामगार आघाडीचे लोक मला बोलले, आमची वैजूताई गावडे, आमच्या इतर गावडेताई ह्या आम्हाला बोलल्या, आमची मालुसरेताई आम्हाला बोलली, आमची जोगडेताई आम्हाला बोलली, ह्या सगळ्या गोष्टी बोलल्या आम्हाला, पाटीलताई आम्हाला बोलली, आमची लोकेताई आम्हाला ती बोलली की दादा हे असं पद्धतीने कसं काय होणार. कारण मी एक थोडीशी रणनीती आखून त्या माझ्या मित्राच्या मुलीच्या संदर्भात बघत होतो, पण ही भूमिका ज्या पद्धतीने घेतलेली आहे, पोलीस स्टेशनला तक्रार करणं आणि ते कलम सांगणं आणि जो भारतपणा बघ ताई, ते कलम सांगण्याने भाजपची रणनीती म्हणून तू ब तक्रार करण्याने तुला तिकीट कदाचित मिळेल, पण कदाचित तू भविष्यातली नगरसेवक होऊ शकशील की नाही यात मात्र तिळमात्र शंका आता उप उपस्थित झालेली आहे. कारण तू स्त्री जातीच्या वरती अन्याय करणारी भूमिका घेतलेली आहे. तू तुझ्या पक्षाला समजावायला पाहिजे होतं की बाबा रे आपण त्या मुलीला आधी जाऊन समजवू, तिच्याकडे विचारणा करू, तिला पक्ष माहीत नसेल तर आपण पक्ष समजून सांगू. जर देवेंद्र फडणवीस साहेबांविषयी ती बोलेल, देवेंद्र फडणवीसांची कार्यकुशलता सांगू आपण, आपण आपला लोढा साहेबांनी काय काम केलेलं आहे, हे काम केलं ते आधी भूमिका सांगू, तुमच्या इतर पदाधिकाऱ्यांनी काय केलं आहे, भाजपने काय केलं हे आधी पदाधिकारी सांगू, मोदींचं कार्य काय, जे एकनाथ शिंदेंनी जे काय दीड हजार रुपयाची जी काय घराघरामध्ये लाडक्या बहिणीची योजना केलेली आहे ती आधी भूमिका समजावून सांगू आणि मग आपण आपल्या पक्षाच्याबद्दल तू आम्ही एवढं केलेलं असं ताई तू असं का बोलतेस, तुला खरंच ह्या गोष्टीची माहिती आहे का, ह्याची पूर्ण माहिती देऊ. आणि तरी पण ती जर राजकीय क्लेशापोटी जर भ्र भ्रमिष्ठ झालेली असेल तरी ती बोलली तर ती दोषी ठरत होती, असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून मी एक नागरिक म्हणून विनंती करेन की भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला जो गुन्हा आहे येणाऱ्या काळात पोलीस त्याचा तपास करतील, त्या गुल कलमांचा तपास करतील आणि त्या बाईच्यासाठी विरोधात ही जी भूमिका घेतली गेलेली आहे त्या बाईला आमचं पूर्ण समर्थन आहे. कारण तिची व्यथा आम्हाला कळते, आम्हाला मन आहे, कारण ती आमची आई आहे, आमची बहीण आहे, आमची आमच्या सगळ्यात जवळच्या कार्यकर्त्याच्या प्रणालीपैकी एक आदर्श कार्यकर्ती आहे असं मी म्हणेन. तिला मी माहिती घेतली तर मला कळलं की तिला राजकीय अंग कुठलंच नाही आहे, ती एक सामाजिक गृहिणी आहे, फक्त कडक बोलते, तिचा स्वभावात कडकपणा आहे, कारण ती व्यथित आहे, कारण एवढ्या सगळ्या व्याधींनी ती ग्रासलेली आहे. त्या सगळ्या व्याधी मला कौटुंबिक आणि सामाजिक चिंतेतून निर्माण झालेल्या असं दिसत आहे आणि ती चिंता निर्माण करणारं सरकार आहे आणि म्हणून त्या सरकारला तिने आवाजच्या शब्दामध्ये काहीतरी बोलली. ती मला असं कळलं की बाबा म्हणजे वा तिच्या ह्याच्या पाहिलं की तिने काहीतरी हलकट असा म्हणून काही शब्द वापरलेला आहे, बाबा कुत्रा म्हणून असा काहीतरी शब्द वापरलेला आहे, किंवा लायक नालायक असे काहीतरी शब्द वापरलेले आहेत. तर हे सगळे डिक्शनरीतले शब्द आहेत. मुळात हे सगळे डिक्शनरीतले शब्द आहेत आणि डिक्शनरीत चुकीचे शब्द काय येतील बरं? ओके, डिक्शनरी अभ्यासपूर्ण डिक्शनरी तयार केली जाते, तिला मान्यता मिळते. मग जो आधी माणूस ला लायक असतो त्याच्याकडून काही चूक झाली तर त्याला नालायक म्हणतात. आधी माणूस स्पेशल कट असतो, त्याच्याकडून काही चूक झाली तर तो हलका कट घेतोय, म्हणजे हलकटपणा करतोय असं लोक आवर्जून बोलतात. आणि बोलीभाषेतली भाषा आहे. आणि कुत्रा ह्याच्याबद्दल टिप्पणी केली जाते. अहो, कुत्रा तर दत्ताचं वाहन आहे. दत्तांच्या मदा दत्त महामुनींच्या आजूबाजूला कुत कुत्री फिरताना, नंदी फिरताना, गाय फिरताना दाखवली जाते. मग तो कुत्रा जो दत्तांनी स्वीकारला, दत्तांच्या फोटोमध्ये आपण स्वीकारतो, स्वामी समर्थांच्या फोटोमध्ये कुत्र्याची चित्र दाखवली जातात, विविध देवदेवतांच्यामध्ये कुत्र्यांची चित्र दाखवली जातात. तो कुत्रा हा तुम्ही निकृष्ट आहे किंवा त्या अपमानास्पदच बोललाय असं कसं बोलता? तिचा रोष कदाचित भावनेच्या भराचा असेल, परंतु कुत्रा हा तुम्ही तुम्ही सकारार्थी घ्या ना, ती बाई व्यथित झालेली आहे, भ्रमिष्ट झालेली आहे असं समजा. पण तुम्ही त्या कुत्र्याचा अर्थ असा घ्या, प्रामाणिकपणा म्हणून घ्या. सत्तेशी प्रामाणिक असणारे लोक, आता तुम्ही सत्तेशी किती प्रामाणिक आहात हे दाखवून द्या. आणि त्या अनुषंगाने तुम्ही ह्या गोष्टीकडे खूप बारकाईने बघा. माझ्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, बाबा हो, तुम्ही मुळात त्या स्त्रीवर विरोधाची केलेली तक्रार ती मागे घ्या, कारण येणाऱ्या काळामध्ये स्त्री तुमच्या बाजूला उभी राहणारी आहे. जशी दीड हजार रुपयाची देणगी देऊन लाडक्या बहिणींनी तुम्हाला डोक्यावर घेतलं, तसंच तुम्ही त्या बहिणीच्या विरोधात जर तक्रार केली तर ती बहीण दीड हजार रुपये घेऊन तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल. आणि ती जर जागा तुम्हाला महापौर पदाची हवी असेल, ती जागा जर तुम्हाला नगरसेवक पदाची हवी असेल तर त्या बहिणीला जपा, तिची तक्रार मागे घ्या. कारण जसा एफ I R केला जाऊ शकतो तसं तिला समजावून तो एफ I R मागेही घेतला जाऊ शकतो. आणि तुम्ही महाराष्ट्रात, मुंबईमध्ये, पूर्ण मुंबईतल्या सगळ्या स्त्रियांच्यासमोर एक आदर्श दाखवू शकता की बाबांनो, ती बाई चुकली होती, आम्हीही चुकलो होतो एफ I R करून, परंतु आमची चूक आमच्या लक्षात आली आणि आता त्या बाईची चूक आम्ही तिच्या लक्षात आणून देऊन तिला देखील आम्ही दिलगिरी व्यक्त करायला लावणार आहोत, तिलाही तिचे शब्द मागे घ्यायला लावणार आहोत आणि आम्ही ती तक्रार मागे घेणार आहोत. तुम्ही बघा, तुम्हाला कमीत कमी हजारो स्त्रियांचे फोन होतील की तुम्ही एका स्त्रीला धन्यता दिलीत, तुम्ही स्त्रीला समजून घेतलं, तुम्ही स्त्रीची भावना समजून घेऊन तिला माफ केलं. आणि कधीही शिक्षा करणाऱ्यापेक्षा शिक्षेला वाचना देणारा, वाचा फोडणारा आणि त्याला ती माफ करणारा हा मोठा असतो. गौतम बुद्ध काय सांगतो? गौतम बुद्ध सांगतात की बाबांनो, हजार लोक जरी चुकले तरी तुम्ही त्याला दया क्षमा तुम्ही करत चला आणि दया क्षमा शांती ते ते देवांची वस्ती. आणि देवाच्या धर्माच्या गोष्टीला तुम्ही रीतीला रिवाजाला संस्कृतीला पाळणारा तुम्ही पक्ष आहात म्हणून तुम्ही भाजपा म्हणून बघता, तर तुम्ही त्या स्त्रीला स्त्रीधर्म म्हणून माना आणि तिला माफ करा, ती तिला तिच्यावर केलेली केस एफ I R मागे घ्या, जेणेकरून इतर स्त्रियांपुढे तुमचा आदर्श चांगला जाईल. एवढीच मी माझी स्टेटमेंट व्यक्त करतो. आणखीन एक मी विनंती करून सांगेन, पुगावकर ताई, तुम्ही जेव्हा स्टेटमेंट दिली, तुम्ही ज्यावेळेला त्या गोष्टीच्या विषयीचं भाष्य केलं आणि त्यावेळेला तुम्ही खऱ्या अर्थानं एक स्त्री आहात, तुमच्या मनामध्ये खऱ्या खऱ्या अर्थानं स्त्रीबद्दलची पावित्र्यता, स्त्रीबद्दलची धन्यता, स्त्रीबद्दलची जाज्वलता तुमच्या मनामध्ये यायला हवी होती आणि तुम्ही स्त्री म्हणून तिला समजवायला जावं होतं आणि तुम्ही तिचं मन वळवायला पाहिजे होतं आणि ते जर तुम्ही वळवू शकला असतात तर तुम्ही खऱ्या अर्थाने ग्रेट ठरला असतात. आताही तुम्हाला संधी गेलेली नाही. तुम्ही त्या स्त्रीला मोठ्या मनानं माफ करा, तिच्या घे केलेली केस मागे घ्या आणि पूर्ण भाजपाच्या मुखपृष्ठावरती छापून आणा की बाबांनो एक स्त्री चुकली होती, तिला आम्ही भाजपाची रणनीती, भाजपाची पक्षनिष्ठा, भाजपाचा विकास सांगितला आणि मग त्या बाईने देखील दिलगिरी व्यक्त केली आणि आम्ही मोठ्या मनाने त्या बाईला माफ केलेला, तिची केस मागे घेतलेला. बघा, तुम्हाला दहा मतं स्त्रियांची जास्तच पडतील, कमी नाही पडणार, एवढंच बोलतो मी.
तर सर, संविधानामध्ये कसं सगळ्यांना अधिकार आहेत त्यांचे मतं मांडायचा, त्या ताईंनीसुद्धा तसंच मतं मांडले, पण कदाचित आता उमेदवारी आली आहे म्हणून त्यांचं असं कट तर नाही आहे का त्या महिलाबद्दल की त्यांनी ती केस त्यांच्यासाठी एफ आय आर दिली आहे म्हणून?
बघा, मुळात ती मुलगी, ती बाई काय राजकीय असेल, राजकीय हेतूने प्रेरित असेल आणि म्हणून ती बोलली असेल तर तिच्यावरती आपण दोष देऊ शकू. परंतु ज्या फ्लोनी बोललेली आहे, मला तर तिची भूमिका ही आर्तभावच वाटला. ती बेंबीच्या देठापासून पोटतिडकीने बोलत होती, त्यामुळे मला तिच्यात काही वय गैर वाटलं नाही. हां, तिने जी भाषा वापरली ती असंविधानिक, संविधानिक हे ठरणार आहे. आणि बघा, ज्या ज्या केसेस होतात सोशल मीडियाच्या ज्या कायद्यान्वये, तो तो पहिल्यांदा म्हणजे बेलेबल ऑफेन्स आहे, ओके. त्याच्यानंतर जी गोष्ट आहे की ती केस किती चालेल किती नाही चालेल त्याच्यावरती हा भाग ठरणार आहे. परंतु ती बाई ज्या भावनेने, ज्या पोटतिडकीने बोलली त्याला समाजातील इतर घटक लोक मदतीला जातील ना त्या बाईच्या. परंतु संविधानाची बहुमूल्य रूप, तुम्हाला संविधान ज्या प्रमुख गोष्टी देतं म्हणजे बोलण्याचं स्वातंत्र्य देतं, त्या भावनेत ती बोलली म्हणून तुम्ही देखील, ह्यांनी देखील मोठ्या मनाने तिला विचारायला जायला पाहिजे होतं आणि त्यावरती भाष्य करायला पाहिजे होतं आणि तिला समजून सांगायला पाहिजे होतं. तिच्यावरती एफ आय आर करणं म्हणजे पूर्ण मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या, भारतातल्या स्त्री जातीवरती एफ आय आर करण्यासारखं, म्हणजे ज्याप्रमाणे मनुस्मृतीमध्ये स्त्रियांना बोलायचा अधिकार नव्हता, स्त्रियांना नथ घालून तुमचं तोंड बंद केलेलं होतं, कानात डूल घालून तुम्हाला हालणं डुलणं बंद केलेलं होतं, तुमच्या हातात बांगड्या घालून तुमचा बाहेरचा वावर बंद केलेला होता, तुमच्या पायात पैंजण घालून तुम्हाला बा मोठ्याने चालणं, जोरात चालणं बंद केलं होतं, तीच मनुस्मृती आता तुम्ही पुन्हा राबवताय का? या अशा पद्धतीचं भाष्य येणाऱ्या काळामध्ये प्रश्न विचारले जातील. त्यामुळे तुम्ही मनुस्मृतीच राबवताय असा अर्थ आहे. मनुस्मृती त्या काळामध्ये त्या पद्धतीने वागत होती आणि आता तुम्ही ह्या पद्धतीने संविधानाची पायमल्ली करून संविधानाने जो बोलण्याचा अधिकार दिलाय तोच तुम्ही दाबू पाहताय.
तुम्ही देखील मोठ्यापणाने तिला समजावून घेऊन समजावून सांगून मग धोरण आखलं असतं तर चाललं असतं, त्याचं स्वागत केलं असतं, आमच्यासारख्यांनी पण वाहवा केली असती.
तर आज आपण बघितलं मकर सरांचे मत काय होते, तुमचे मत काय आहे ते सुद्धा आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तेजश्री विजू गायकवाड, तुम्ही पाहतात South Mumbai News.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.